भारतीय संस्कृतीत पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमा चंद्राच्या ऊर्जेचे, प्रकाशाचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानली जाते. यापैकी एक मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, जी धर्म, दान आणि उपासनेसाठी अत्यंत शुभ मानली जाते. वैदिक काळापासून मार्गशीर्ष महिना हा सर्वात पुण्यपूर्ण मानला जातो. भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भागवत गीतेत म्हटलं आहे, मसा नाम मार्गशीर्षोहम, म्हणजेच मी मार्गशीर्ष आहे. त्यांनी या महिन्याचे वर्णन सर्वोत्तम महिना म्हणून केलेले आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेचे अध्यात्म आणि पवित्रता जीवनाला सकारात्मक आणि नवीन दिशा देण्याची संधी प्रदान करते. तर यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:37 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:43 संपेल. हिंदू धर्मात उगवत्या तिथीला महत्त्व आहे, म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. अन्नपूर्णा जयंती हिंदू धर्मात आई अन्नपूर्णा यांना समर्पित आहे. दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्याने घरात सुखसमृद्धी येते. जो कोणीही भक्त अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी मातेची विधिवत पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक दुःख दूर होतात. तर अशा वेळेस अन्नपूर्णा जयंती कशी साजरी होईल, त्याचबरोबर या दिवशी कोणत्या पद्धतीने पूजा करावी, अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व काय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करावे, त्यानंतर ध्यान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर गंगाजलाने आपल्याला पूजेचे ठिकाण शुद्ध करायचं आहे. जर तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर जरूर या दिवशी व्रत करायचं आहे आणि व्रताचा संकल्प करायचा आहे. पूजेपूर्वी पूजेच्या ठिकाणी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा चित्र आपल्याला स्थापित करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर देवपूजा केल्यानंतर आपल्या स्वयंपाकघर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल, देवघरामध्ये तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून अशा पद्धतीने माता अन्नपूर्णेच्या मूर्तीची पूजा आणि स्थापना तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल मी संपूर्ण किचन स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर हळदीच्या साह्याने मी इथे एक स्वस्तिक बनवला आहे. त्याच्यावरती आपल्याला एक छोटासा पाट ठेवायचा आहे, लाल वस्त्र ठेवायचं आहे. 2 तुपाचे दिवे मी इथे लावून घेतलेले आहेत. अक्षदांचं आसन देऊन आपण तुपाचा दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे.
त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षदा आपण वाहून घेणार आहोत. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याबरोबरच आपल्याला या दिवशी उपवास देखील करायचा आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीचा शुभ आणि सर्वोत्तम काळ हा सकाळी 6:59 ते 8:17 पर्यंतचा असेल. इथे एका छोट्या तामणामध्ये मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतलेली आहे. त्याच्यावरती सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने आपल्याला देवीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला होता. म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती या रूपात साजरा केला जातो. या दिवशी देवी अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. धार्मिक मान्यतेनुसार मा अन्नपूर्णेचा निवास घराच्या स्वयंपाकघरात असतो असे मानले जाते. म्हणूनच असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकट राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूंची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवरती अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरी करण्यात येते. माता अन्नपूर्णेला अभिषेक घालून झाल्यानंतर इथे पहा, एक मी छोटंसं तामण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अक्षदांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. माता अन्नपूर्णेला हळद, कुंकू, चंदन इत्यादी सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे. वस्त्र अर्पण करायचं आहे आणि माता अन्नपूर्णेला दीप, धूप आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. दीप धूप दाखवायचा आहे. याचबरोबर या दिवशी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर आपल्याला असे मुठीमध्ये तांदूळ घेऊन एक एक मूठ माता अन्नपूर्णेवरती सोडायचे आहे. जोपर्यंत माता अन्नपूर्णेची मूर्ती तांदळांनी झाकली जात नाही तर अशा पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेवरती तांदूळ व्हायचे आहेत. आदी शंकराचार्य आपल्या स्तोत्रात म्हणतात की हे अन्नपूर्णे, तू व्यापक आहेस, तू सर्वजनांची स्वामिनी आहेस, तू नेहमीच कल्याण करणारी आहेस, तू शक्ती देणारी आहेस, आरोग्य देणारी आहेस. अन्नपूर्णे सदापूर्णे शर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देहीच पार्वती.
आई अन्नपूर्णे, तू सदा पूर्ण आहेस. शंकराची तू प्राणवल्लभा, प्राणप्रिया आहेस. मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ. हे देवी पार्वती, तू माझी आई आहेस. महादेव माझा पिता आहेत. सारे शिवभक्त माझे बांधव आहेत. त्रिभुवन हा माझा स्वदेश आहे. असे म्हणून पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे अन्नपूर्णे, माझ्यावरती प्रसन्न हो. मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे. मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते आणि त्यात सात्विकता येऊ दे. ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत. माझ्या मनात मातृभाव जागा हो. आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ. भुकेलेला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी नेहमी जागो. आपल्याकडे लग्न झाल्यावरती मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. हातात मोठी पळी घेतलेली अन्नपूर्णा, काय हेतू असतो त्यात? तर मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हा त्यामागील हेतू असतो. अन्नपूर्णा मातेच्या पूजेबरोबरच आपल्या घरातील गॅस असेल, स्टोव्ह असेल किंवा चूल असेल तर याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गॅसच्या वरील जी भिंत असते त्याच्यावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने असे स्वस्तिक बनवायचं आहे, त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हचीही आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हवरती आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गॅसचीही छान अशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्या घरातील अन्नधान्याची, त्याचबरोबर गंगा पूजा म्हणजे पाण्याचीही पूजा या दिवशी नक्की करायची आहे. आपल्या स्वयंपाकातील रोजच्या वापराच्या गोष्टी छोट्या असतील मोठ्या असतील तर त्यांचीही आपल्याला हळदी कुंकू वाहून छान अशी पूजा करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि या केशर मिश्रित आपल्याला खिरीचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला दाखवायचा आहे. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असतेच. या अन्नपूर्णेला मान दिल्यास ती चांगले फळ नक्कीच देते. अन्नपूर्णा ही नेहमी छोट्या ताटलीत तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावरती स्थापित करायची आहे. दररोज नियमाने देवीची पूजा करावी. पूजा करताना दररोज त्या ताटलीतले तांदूळ किंवा गहू दररोजच्या वापरणीतल्या धान्यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे. त्यातून काही अंश आपल्याला पक्ष्यांना द्यायचा आहे आणि अशा प्रकारे दररोज तुम्ही तांदूळ किंवा गहू बदलू शकता. तुम्हाला जर हे करणं रोजची रोज शक्य नसेल तर आपण गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी हे तांदूळ नक्कीच बदलू शकता. असं केल्यामुळे अन्नपूर्णेची आपल्या वास्तूवरती अखंड कृपा राहते. घरात सुख, समाधान, शांती नांदते. लक्ष्मी देवीची कृपादृष्टी नेहमी आपल्यावरती राहते आणि लक्ष्मी पण आपल्या घरात नांदते. आपण आपल्या आई वडिलांकडून किती वेळा ऐकले असेल की आपण देवांचा अनादर करतो म्हणून आपण अन्न वाया घालवू नये. आपण दररोज जे अन्न खातो ते केवळ आपल्या चव कळ्या तृप्त करते असे नाही तर पोषण देखील देते, ज्यामुळे शेवटी वाढ आणि विकास होतो. तर हिंदू धर्मात आपण दररोज वापरत असलेले हे अन्न देवी समान आहे. अन्नपूर्णाशी याचा संबंध आहे.
अन्नपूर्णा मातेच्या जे वाटीमधील जे तांदूळ असतात ते प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचं आहे. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदलताना घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी याचा वापर करायचा आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षोडोपचाराने पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्नाभिषेक अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कडक उपवास करतात. ते दिवसभर काहीही खात नाहीत किंवा पित नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवी अष्टकम पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या स्वयंपाकघरात असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा करत असाल तर तुमचे स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. तसेच या दिवशी स्वयंपाकघराचीही पूजा करा. या दिवशी स्वयंपाकघरात दिवे लावण्याची सुद्धा परंपरा आहे. त्यानुसार स्वयंपाकघरात किती दिवे लावावेत हे जाणून घेऊया. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावणे शुभ मानले जाते. तर या मान्यतेनुसार पिठाचा दिवा लावणे सर्वात शुद्ध मानले जाते. पिठाचा दिवा लावल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि माणसाला सौभाग्य प्राप्त होते. याशिवाय जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर तुम्ही पिठाचा दिवा सतत लावू शकता. हे तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. स्वयंपाकघरात चौमुखी दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. असे केल्याने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. दिवा पवित्रतेचे प्रतीक आहे आणि स्वयंपाकघर पवित्र बनवतो. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उत्तर किंवा पूर्व दिशेला चौमुखी दिवा लावणे शुभ मानले जाते. पण हा दिवा आपल्याला साजूक तुपाचा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला पुढील मंत्र बोलायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षाम देहीच पार्वती. अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावून माता अन्नपूर्णेला नमस्कार करायचा आहे. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुमच्या हातून न कळतसुद्धा अन्नाचा अपमान होता कामा नये. असे केल्यास तुमच्या धनात सातत्याने कमतरता होताना दिसेल. अन्नपूर्णा जयंतीला घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नका किंवा कुठल्याच दिवशी आपल्याला आलेल्या पाहुण्यांचा अपमान करायचा नाही. या दिवशी कुठलाही भिक्षुक किंवा पाहुणा आल्यास त्यांना अन्नदान करायचं आहे. अन्नपूर्णा जयंतीला घरी तामसिक भोजन करू नये. या दिवशी अन्नात कांदा आणि लसणाचा वापर करायचा नाही. या दिवशी दानधर्म करणं शुभ मानलं जातं. मात्र या दिवशी कोणालाही मीठ देऊ नये किंवा त्याचा वापर करू नये अशी मान्यता आहे. घरात सकारात्मक ऊर्जेसाठी स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. स्वयंपाकघरात अवश्य स्वच्छता ठेवा. सकाळी स्नान केल्यानंतर स्वयंपाकघर व्यवस्थितरित्या स्वच्छ करा.
पूजेमध्ये देवीचा मंत्र ओम अन्नपूर्णाय नमः याचा 108 वेळा जप करायचा आहे. पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना प्रसादाचे वाटप करायचं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा आपल्याला करुणा आणि दयाळूपणाचा संदेश देते. असहाय्य आणि गरजू लोकांना मदत केल्याने आत्म्याला समाधान मिळते आणि देवीची कृपा मिळते. दानाचं महत्त्व परहित सरीस धर्म नाही भाई, म्हणजेच दानापेक्षा मोठा कोणताही धर्म नाही. पूजाविधी झाल्यानंतर आपल्याला माता अन्नपूर्णेची मूर्ती देवघरामध्ये परत आपल्याला एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावरती आपल्याला ठेवून द्यायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा हा केवळ एक सण नाही तर जीवनाला मार्गशीर्ष पौर्णिमा हा एक केवळ सण नाही तर जीवनाला एक नवीन दिशा देण्याचा दिवस आहे. या दिवशी केलेली पूजा, ध्यान आणि दान आपले जीवन शुद्धता आणि समृद्धीने भरते. हा सण आपल्याला आत्मविश्लेषण, इतरांना मदत करणे आणि आध्यात्मिक उन्नतीचा संदेश देते. या शुभ दिवशी आपण सर्वांनी धर्म, दान आणि उपासनेचे पालन करणे गरजेचं आहे. समाजातील गरीब आणि गरजूंच्या जीवनात आनंदाचे आपण किरण नक्कीच या दिवशी बनायचं आहे. नेहमी निस्वार्थपणे काम करूया, कारण हाच मोक्षाचा मार्ग आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.